मातोश्रींची परीक्षा घ्यायची ठरवलं का नाही या त्या ठिकाणी मातेला विचारता देशो मैया ओ मैया हे मी मिरी प्यारी प्यारी मैया मैया तुला या जगात असणाऱ्या खरोख तुझं जास्तीत जास्त प्रेम कुणावरती आहे असं म्हटल्यानंतर ती यशोदा मैया म्हटली लाला अरे काय कृष्ण करतोय तू हे मला तुझ्याशिवाय कोणी सुद्धा प्रिय नाही हो मला एक मी माझं सर्व सर्वस्व प्रेम माझं तुझ्यावरती आहे लाला असा प्रश्न परत कधीही करू नको कृष्णाने ठरवलं आईची परीक्षा घ्यायची आता त्या ठिकाणी माझ्यावरती प्रेम आहे ना पाहू किती प्रेम आहे चुलीवरती दूध तापत होतो पूर्वी महिला चुलीवर दूध तापवायच्या गॅसची सुविधा नव्हती आणि त्या ठिकाणी चुलीवरती दूध ठेवलेलं होतं अग्नी चालू होता छोटा छोटा त्या ठिकाणी अग्निदेवाला अग्निदेव मोठे झाले मोठे झाले मोठे झाल्याबरोबर दूध फसफस फसफस होत फस गेलं आता महिलांना जास्ती काय आवडत साई आणि जावाई आवडतो ना, आ, ना, मोती ना, मोती चा चा मान ना हा मोती नावाचा घाण ठेवायच्या पूर्वीच्या महिला पण मान करायचं का आपलं लेखीवरती प्रेम आहे ना आपली लेख त्यांच्याकडे नांदायचे हा म्हणून सेम सायाने जावय दूध सुद्धा जास्ती प्रिय असतं महिलांना म्हणून यशोदामयाच सगळं लक्ष दुधाकडे गेलं कृष्णाला पटक आणि आणि दुधाकडे दुधाकडे गेल्याच्या नंतर कृष्ण म्हणलं आताच माझी आई म्हणली की मला तुझ्या शिवाय काहीच आवडत नाही तुझं माझं सगळं प्रेम तुझ्यावरती आणि मला टाकून देऊन गेली म्हटली दुधाकडे मग त्या ठिकाणी कृष्णाला एवढा राग आला कृष्ण काय केलं जिथे असणारे दही दूध तूप लोणी ठेवलेलं होतं ना ज्या रूम मध्ये तिथे परमात्मा गेल्याने एक वरुडा घेतला वरुड्याने असणारे धनाधन दनादन दनादन धनाधन दनादन सगळेच वाटप बोलले दह्याचे फोडले दुधाचे फोडले ताकाचे फोडले सगळे फोडले सगळे फोडले आणि सगळे फोडल्यानंतर त्या ठिकाणी अग्निशांत केला दूध व्यवस्थित ठेवलं आणि कृष्ण कुठे आहे लाला कुठे आहे लाला कुठे आहे लाला कुठे आहे शोधत गेली दह्या दुधाच्या रूपशी गेली दरवाजा उघडला उघडाच होता पाहती पाहती गवळणी

thank you i

जगणे लाला थाप धावणी घात घेऊ नि सी कविते जगा ज